ऐन दुष्काळात 50 वर्षात पहिल्यांदा पाटाला आले पाणी. आमदार सुहास अण्णा कांदे यांनी केले जलपूजन. शेतकऱ्यांनी केला आमदार सुहास अण्णा कांदे यांचा नागरी सत्कार. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास कांदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह संबंधित विभागाकडे पाठपुरावा करून गिरणा धरणावरील पांझण डावा कालव्यासाठी पाण्याच्या आवर्तनासाठी मंजुरी मिळवली आणि आज पाटाला पाणी सोडण्यात आले. ऐन दुष्काळी परिस्थितीत पाटाला आलेले पाणी पाहून शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. आज आमदार सुहास अण्णा कांदे यांनी प्रसंगी स्वतः उपस्थित राहून पाटाला आलेल्या पाण्याचे विधिवत पूजन केले. या प्रसंगी परिसरातील या पाण्यामुळे लागणाऱ्या सर्व गावातील नागरिकां मोठ्या संख्येने उपस्थित होते. कळवाडीसह सर्व ग्रामीण भागातील जनतेकडून आमदार सुहास अण्णा कांदे यांचा नागरी सत्कार यावेळी करण्यात आला. मालेगाव तालुक्यातील कळवाडीसह परिसरातील गावे आणि जळगाव जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या गिरणा धरणातून दरवर्षी पांझण डावा कालव्यातून पिण्याच्या पाण्यासह जनावरांचा चारा पाण्यासाठी आवर्तन सोडण्यात येते. मात्र यंदा सर्वत्र अत्यल्प पाऊस झाल्यामुळे आज रोजी धरणात पाणीसाठा कमी आहे. यामुळे परिसरातील शेतकरी चिंतेत सापडले होते. आमदार सुहास अण्णा कांदे यांनी याबाबतीत गंभीर दखल घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या होत्या दिले होते. आज सकाळी गिरणा धरणातून पांझण डाव्या कालव्यात पाणी सोडण्यात आले. यामुळे पाणी टंचाईसह जनावरांचा चारा पाण्याचा प्रश्न मार्गी लागला आहे.